दृष्ट्या आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास मागा आहे आणि आता कुठेतरी आमचा समाज पारधी समाज हा शिक्षणाच्या वाटचाली सुरुवात करतोय आणि मधीच धनगर महादेव बोगस महादेव कोळी बंजारा किंवा वंजारा हे समज शिरू पाहतायत आणि सरकारही त्यांना पाठिंबा देत आहे असं जर होत राहिलं तर आम्ही आम्ही हे करू रस्त्यावर उभे राहूत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम आम्हाला हे आरक्षण ह्या इतर समाजात स्वाभिमानाने उभं राहण्यासाठी दिलं आहे आणि आम आमच्या बिरसा मुंडा किंवा तंट्या भिल्ल किंवा इतर समाज किंवा इतर समाजातील नेते यांनी योगदान दिले आहे आम आणि आमचा समाज फक्त लढा देण्यासाठी उभारला नाही तर एस टी एस टी प्रवर्गातील अठ्ठेचाळीस जाती प्रत्येक समाजातील प्रत्येक जमातीतील प्रत्येक प्रत्येक माणूस हा एस टी साठी झगडणार आहे आणि लढत राहील आणि आमचा पारधी समाज हा सुरुवातीला लढेल एस टी समाज हा वर्षानुवर्षे माग असलेला आणि शिक्षणापासून वंचित राहिलेला आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेतील कलम सोळा चारनुसार सत्याहत्तरवी घटना दुरुस्तीने आपल्याला आम्हाला एस टीचं आरक्षण दिलेलं आहे कारण की एस टीचा एस टी हा समाज कुठंतरी शिकला पाहिजे कुठंतरी पुढे गेला पाहिजे हीच इच्छा होती त्यांची आणि दुसरा समाज आमच्या एस टीमध्ये घुसू पाहतोय म्हणजे हे कधी कधी शक्य नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोनशे चव्वेचाळीस क्लॉज वनने शेड्युल कास्ट आणि शेड्यूल ट्राइब्स ह्यानुसार आमचे दहा दहा स्टेट यादी के ते केले आणि दर ते के दरवर्षी दरवर्षी दहा वर्षांनी ते पुढं आपल्याला केलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आय एस टीला सात टक्के आरक्षण आहे आणि लोकसंख्येचा विचार केला तर लोकसंख्या जवळपास दहा टक्के आहे म्हणजे कुठं तरी हे आरक्षण आम्हाला आम्हाला सुद्धा स्वतःला सुद्धा कमी पडते आणि यामध्ये जर दुसरे आरक्षण मागत असतील तर कुठंतरी आमच्यावर अन्याय होते म्हणजे वर्षानुवर्ष कुठंतरी असलेला आमचा समाज हा कुठंतरी शिकला पाहिजे कुठंतरी पुढं आला पाहिजे म्हणजे येत असताना जर दुसरा जर समाज आमच्यामध्ये येत असेल तर म्हणजे यासाठी आमचा कायम विरोध राहील आणि जर कोणी आलं तर आम्ही याच संख्येने पुन्हा इथं भेटू आणि त्यासाठीच आम्ही इथं आंदोलन करत आहोत थँक्यू Okay. Oh. होत मी सुनील काळे आदिवासी पारधी महासंघाचा प्रदेश अध्यक्ष या नात्याने धाराशिवमध्ये राहतो आणि आदिवासी पारधी महासंघातर्फे संपूर्ण बत्तीस जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बोगस जे आदिवासी आहेत त्यांना हटाव आणि काही घुसखुरी करू पाहतायत आदिवासी जमातीमध्ये तर काही जातींना ते रोखण्यासाठी निवेदन आपण दिलेलं आहे सन्माननीय आपले जिल्हाधिकारी महोदयांना माझी एक कळकळीची विनंती आहे आपल्या पत्रकार बांधवांना की आम्ही कुणालाच आमचं साडेसात टक्केपेक्षा अधिक आम्ही कुणालाच मागत नाहीत प्रत्येक जात आमच्यामध्ये घुसू पाहते त्या जातीचं आणि ह्यांचं नाव घेणं योग्य वाटत नाही मला परंतु प्रशासनानं खरोखरच म्हणजे आमची बाजू पंचेचाळीस जातीचं दुबळी आहे साडेसात टक्के आम्हाला आरक्षण आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं आहे ते टिकून ठेवण्यासाठी आम्ही रात दिवस एक करू परंतु हे आमचं आरक्षण कुणालाही देता कामा नाही आमच्यामध्ये कुणाला घुसू देणार नाही